स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. एसटीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बॅगेतील सोने चोरी करणाऱ्या दोन महिला जेरबंद. त्यांच्याकडून एक लाख अठ्ठावीस हजार पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून एस टी स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेऊन चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीमधील त्रिकोणी बागेजवळ युनियन बँक परिसरात सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडने दोन महिला पायी चालत येत असताना दिसल्या. त्यांच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारता त्यांनी वनिता दिलीप लोंढे, वय बेचाळीस, राहणार गँगवाडी, तालुका बेलहोंगल, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक, गंगा सुरेश शिंदे, वय पस्तीस, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली अशी सांगितली. पोलीस उपअधीक्षक कुमार पाटील यांनी त्यांना अंगझडतीचा उद्देश कळवून पथकातील म स फौजदार स्वप्ना गराडे यांच्या मदतीने पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता वनिता दिलीप लोंढे हिच्या हातातील पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. वनिता लोंढे हिच्याकडे सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता तिने सांगितले की सदरचे दागिने हे मी गंगा शिंदे हिने मे महिन्यात दुपारी सांगली स्टँडवरून औदुंबरला जाणाऱ्या एसटीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या बॅगेतून चोरी केली असल्याचे कबुली दिले. सदर बाबत सांगली शहर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जातील पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे.